केंद्र सरकारने वाढवण बंदराच्या उभारणीच्या हालचाली सुरू केल्या असून याच विरोधात आक्रमक झालेले स्थानिक आता नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या विधिमंडळात धडकणार आहेत. वाढवण बंदर संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली पालघरमधील पश्चिम किनारपट्टीवरील स्थानिक भूमिपुत्रांसह राज्यभरातील मच्छीमार नागपूरकडे रवाना झाले असून विनाशकारी वाढवण बंदर या केंद्र सरकारच्या प्रकल्पाविरोधात आम्ही कोणत्याही थराला जायला तयार आहोत असा इशारा वाढवण बंदर संघर्ष समितीकडून देण्यात आला आहे. आज आपल्या खाजगी वाहनांमधून शेकडो स्थानिक भूमिपुत्र नागपूरकडे रवाना झाले असून यावेळी त्यांनी सरकार आणि वाढवण बंदर विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. स्थानिक मच्छीमार आणि भूमिपुत्रांकडून नागपूर येथे विधिमंडळासमोर केल्या जाणाऱ्या या निदर्शनाचे नेतृत्व माकपाचे आमदार विनोद निकोले करणार असल्याची माहिती समोर येत आहे.
जिद्द एक जिद्द रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. समुद्र आमच्या कोळ्यांचा नाही कोणाच्या बापाचा. समुद्र आमच्या कोळ्यांचा नाही कोणाच्या बापाचा.
केंद्र सरकार, राज्य सरकार आणि जे एन पी टीच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील वाढवण येथे जे एक विश्वस्तरीय मोठं महाकाय असं एकोणतीस प्लॅटफॉर्म असलेलं बंदर होऊ घातलेलं आहे आणि त्या बाबतीत सरकारने हालचाली सुरू केलेल्या आहेत. हे ब महत्त्वाकांक्षी बंदर उभारण्यासाठी सरकारने कायद्यांनाही बगल देऊन आपल्या तिथे स्थानिकांचं, भूमिपुत्रांचं नैसर्गिक जगण्याचे अधिकार हिरावले जातील अशा स्वरूपाचं दडपशाहीचं धोरण स्वीकारून त्या बंदराचं काम सुरू करण्याच्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. खरं म्हणजे शासनाने सादर केलेल्या डी पी आरनुसार हे बंदर परिसरातील सुमारे चाळीस गावं आणि जवळपास दोन ते अडीच लाख लोकसंख्या असलेल्या त्या परिसराला पूर्णपणे उद्ध्वस्त करणार आहे. वाढवण आणि परिसरातील किनारपट्टीला राहणारा मच्छीमार समाज हा मुख्यत्वे करून आपल्या मच्छीमारीच्या व्यवसायावर अवलंबून आहे, समुद्रावर अवलंबून आहे. त्यांच्याकडे दुसरा विशेष असा कुठला रोजगार नाही. ते त्याचबरोबर मैदानी भागामधले शेतकरी हे आपल्या उपजीविकेसाठी शेतीचा प्र प्रामुख्याने आधार घेतात. पलीकडे डोंगर भागात राहणारे आपले आदिवासी बांधव निसर्गाच्या सानिध्यात राहत असतात. परंतु या सगळ्यांचा नाश आणि पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील असलेला डहाणू तालुका आणि संपूर्ण पालघर जिल्हा या बंदराच्या येण्यामुळे उद्ध्वस्त होणार आहे आणि तेथील भूमिपुत्र आणि स्थानिकांमध्ये या बंदराविरोधात प्रचंड रोष आहे. हा रोष व्यक्त करण्यासाठी म्हणून आम्ही सर्व आंदोलक आणि वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीचे कार्यकर्ते, सोबत मच्छीमार विविध संघटनांचे कार्यकर्ते नागपूर येथे चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने तेथे निदर्शने करण्यासाठी, निषेध व्यक्त करण्यासाठी आणि आमच्या व्यथा मांडण्यासाठी आम्ही तेथे जात आहोत. झोपेचं सोंग घेतले घेतलेल्या सरकारला जागा करण्यासाठी आम्ही हा सह्याद्रीचा डोंगर पार करून सुमारे आठशे किलोमीटरचा प्रवास करून नागपूर येथे जात आहोत. आणि आमचा एक निर्धार आहे की संघर्षाच्या पातळीवर आम्हाला हे बंदर रद्द करण्यासाठी, आमच्या हक्कांचं आणि आमच्या पर्यावरणाचं, आमच्या शेतीचं, आमच्या रोजगाराचं संरक्षण करण्यासाठी या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही कुठल्याही थराला आणि कुठल्याही जगाच्या कोपऱ्यात आम्हाला जावं लागलं तरी आम्ही हे आंदोलन करण्यासाठी जाणार आहोत आणि याच प्रवासामध्ये आम्ही आता आहोत.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.